राधे राधे. मला तुमच्या सगळ्यांचे आभार मानायचे आहेत. माझे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला आवडत आहेत आणि मी अगदी म्हणजे मला कसं सुचतं मला ते पण नाही माहीत. मी मनापासून ते मुद्दे काढते, ते लिहिते आणि जे मला मनाला पटतात तेच मी तुमच्यासमोर मांडते आणि तुम्हाला ते आवडतात त्याबद्दल देवाचे उपकार आणि तुमचे आभार. आज जसं मी तो इष्टदेवता आणि कुलदेवताचा व्हिडिओ काढला होता, त्याच्यात जे कॅरेक्टर्स किंवा आपलं आपले स्वभाव विशेषतः आपले nature याच्याबद्दल, तसाच म्हणजे हे बघा म्हणजे नक्षत्र असतात, नंतर आपल्या राशी असतात, आपले गण असतात, आपले नाडी असते, ह्या सगळ्याचं एकत्रीकरण करून आपलं persanality असते, आपले स्वभाव असतात बरं का. तर आज आपण विचार करणार आहोत गणाबद्दल. आपला गण कुठला, तर हे ना नक्षत्रांवर ठरलेलं असतं गण हे. तर आपण नक्षत्र आधी जाणून घेऊ. तीन गण असतात, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, पण परत रिवाईज करते. तीन गण असतात, एक पहिला देवगण, दुसरा मनुष्यगण आणि तिसरा राक्षसगण. त्याच्यामध्ये नक्षत्रांवर त्यांचा अवलंब की नक्ष या नक्षत्रात जे बाळ जन्माला येतं तो त्याचा गण असतो. तर आपल्याला खूप छान वाटतं, आपण जेव्हा स्वभावाविषयी वाचतो तेव्हा अरे बरोबर हे माझं जुळतंय असं होऊन खूप छान वाटतं. मी असं जेव्हा एखाद्या गोष्टीला रिलेट करते, पहिलंच सांगते की मी खूप मोठी ज्योतिषाचार्य वीर्य काही नाही आहे. मला ह्याचा अभ्यास आवडायला गेला, मी अभ्यास करत गेले आणि मला मी त्याला रिलेट करत गेले. तर मी विचार केला का नाही मी हे ह्याचं हे तुमच्यापर्यंत पोचू, हा एकच उद्देश आहे. तर त्यामुळे मी आता हे करते. तर आता आपण बघूया हां की कुठली नक्षत्र आहेत बरं कुठल्या गणात. तर आधी आपण देवगण घेऊया. देवगणामध्ये कुठली कुठली नक्षत्र आहेत? अश्विनी, मृगशिरा, पुनर्वसू, पुष्य, हस्त, स्वाती, अनुराधा, रेवती आणि श्रवण ही नक्षत्र देवगणात असतात. देवगणाला सत्वगुण असं म्हणतात, सत्वगुणाचे लोक. आता मनुष्यगण, मनुष्यगणात कुठली नक्षत्र असतात बरं? भरणी, रोहिणी, आर्द्रा, पूर्व फाल्गुनी, उत्तर फाल्गुनी, पूर्वषाढा, उत्तरषाढा, पूर्व भाद्रपद आणि उत्तर भाद्रपद हे सगळी मनुष्यगणात असतात. हे रजगुण चे लोक असतात ही. आता राक्षसगणात कुठली नक्षत्र असतात बरं? कृत्तिका, कृत्तिका, आश्लेषा, मघा, चित्रा, विशाखा, ज्येष्ठा, मूल, धनिष्ठा आणि शतभिषा हे आणि राक्षसगण हे तमोगुणी असतात. आता आपण बघूया की ह्यांचे कॅरेक्टर म्हणजे कशी असतात ही लोकं. आणि आता मी सांगते आणि त्याप्रमाणे तुम्ही नक्षत्राने तुम्ही ते गण बघा, तुमचा कोण गण कुठला आहे. आणि खूप छान वाटतं की त्यातल्या ज्या क्वालिटीज आहेत त्या त्यातल्या दोन चार तरी आपल्यात असतात आणि आपण वाटतं हां हां. आणि तुम्हाला गंमत सांगते की आपल्या घरात आजूबाजूला समजा सहज एखादा आलो, काय रे बाबा तू, हा मी देवगणाचा आहे, मनुष्यगणाचा आहे. आपल्याला त्यांचे गुण आठवतात आणि आपल्याला वाटतं हा खरंच हा देवगुणाचा आहे, हा राक्षस गुणाचा आहे, हा मनुष्य गुणाचा आहे, असं आपल्याला पटकन वाटतं. कारण त्याचे वागणं, बोलणं, हालचाल ह्याच्यावरनं आपल्याला त्याचे कॅरेक्टरिस्टिक कळलेले असतात, ते ह्याच्यात जुळतात आणि आपल्याला खूप छान वाटतं, अरे खरंच जुळतात असं होतं त्याच्यात. तर आता देव देव गणाची लोकं कशी असतात, तर देवगणाची लोकं अत्यंत कोमल हृदयी असतात, विचारवंत असतात, नंतर खूप दानशूर असतात, दिसायला खूप आकर्षक असतात, प्रेमळ असतात, दुसऱ्यांसाठी झटणारे असतात आणि मेन म्हणजे देवगण, त्यामुळे धार्मिक असतात, पूजापाठ ह्याच्यावर त्यांचा खूप विश्वास असतो आणि अत्यंत आनंदी असतात. आणि मुख्य म्हणजे ना कोणाबद्दलही कुठलेही वाईट विचार त्यांच्या मनात येत नाहीत. तर देवगणाची लोकं असे असतात. आता मनुष्यगण, मनुष्यगणामध्ये ती लोकं धनवान असतात, त्यांना खूप छान सन्मान प्राप्त होतो. त्यांच्या म्हणजे इतकं त्यांचं प्रभुत्व असतं की बाकीचे लोकं त्यांच्या गोष्टी मानतात. भविष्याचा ते जास्त विचार करत नाही. त्यांना कर्मकांडापेक्षा कर्मावर खूप विश्वास असतो, मी करीन त्यात म्हणजे स्वतःवर खूप विश्वास असतो कळलं. आणि कुठली जबाबदारी त्यांना दिली तर ते अत्यंत उत्तम रीतीने त्या पार पडतात. आणि ते कुठल्याही गोष्टीचा चांगला किंवा वाईट कुठलाही निष्कर्षापर्यंत येत नाहीत. जसे हे देवगुणा देवगुणाची लोकं असतात ते वाईट विचारच करत नाहीत. हे लोकं कुठलाच विचार करत ना चांगला ना वाईट, नो नो निष्कर्ष. ते कर्तव्याला बघतात, ते पराक्रमाला बघतात आणि ते वर्तमानात जगतात. हे असतात मनुष्यगणाचे लोक. आता राक्षसगण, राक्षसगणाची लोकं अतिशय शूर असतात, कर्तबगार असतात, रागीट असतात, लढवय्ये असतात. गणावरनं आपल्याला कळतं ते. आणि त्यांची इंट्युशन पॉवर खूप चांगली असते. त्यांचा सिक्स सेन्स एकदम शार्प असतो. घरामध्ये जर निगेटिव्ह वातावरण असेल त्यांना पटकन लक्षात येतं आणि अतिशय हुशार असतात. कुठलंही काम करायला त्यांना कोणाची गरज पडत नाही, ते स्वतःच्या हिमतीवर ते सगळं काम करतात. असे असतात ही राक्षसगणाची. आता मी तुम्हाला ना रत्नांबद्दल आणि म्हणजे राशींबरोबर रत्नांबद्दल मी सांगणार आहे. तर आता मी बऱ्याच गोष्टी वाचलेल्या आहेत, बराच अभ्यास म्हणजे केलेला आहे असा की पण त्याच्यात मला असा प्रॉब्लेम आला की काही जणं कुठलं वेगळंच सांगतात, काही जणं वेगळं सांगतात, काही जणं वेगळं सांगतात. त्यातलं मला योग्य वाटतं ते मी लिहिलेलं आहे. पण मी तुम्हाला एक विनंती करते, रिक्वेस्ट करते, कुठलाही रत्न कुठल्याही ज्योतिषाने किंवा कुणी तुम्हाला सांगितलं असेल आणि समजा दोन ज्योतिष आले आणखी त्यातला किंवा माझा आणखी दुसरा ज्योतिषाचा तर वेगळा रत्न सांगितलं तर कन्फ्यूज होऊ नका. काल मी सांगितलं तसं स्वतःवर विश्वास ठेवा, मनावर नक्कीच विश्वास ठेवा. ते बुद्धिमान आहे, ते हुशार आहे, ते योग्य निर्णय घ्यायला केपेबल आहे. चुकीचं कधी होतं जेव्हा त्याच्यावर आपण विचारांचा चांगल्या किंवा वाईटचा मोठा पगडा असतो त्यावेळेस ते मन आपलं डळमळतं. तर तसं होऊन देऊ नका. तुमच्या बुद्धीने आणि तुमच्या मनाने निर्णय घ्या. कारण जिथे पैशाचा तुमचा हार्ड अर्न मनी आहे, एखादं रत्न घेताना जर पैशाची गोष्ट असते त्यावेळेला स्वतःचं मन काय म्हटलंय, कुठला योग्य रत्न आहे, काय योग्य आहे, त्याच्याकडे निर्णय घ्या. तो निर्णय शंभर टक्के बरोबर असतो आणि तुम्हाला त्या रत्नाचा फायदा होतो. हं, बघूया आता मेष रास. मेष रास म्हणजे ग्रहमंगल असतो, रंग लाल असतो आणि मुंगा हे रत्न वापरायचा सल्ला देतात ज्योतिषी. वृषभ रास शुक्र त्याचा हे तर ते श्वेतरंग असतो आणि हिरा वापरायचा सल्ला देतात. मिथुन रास म्हणजे बुध, तर त्यांना हिरवा रंग असतो आणि पन्ना वापरायचा सल्ला देतात. कर्क, कर्क म्हणजे परत चंद्र, त्यामुळे श्वेत असतो आणि त्या त्याला पण मोती वापरायचा, कारण श्वेत म्हणजे मोती वापरायचा सल्ला देतात. सिंह म्हणजे सूर्य, सूर्य तर कधी ना सूर्य उगवता सूर्य लाल असतो, नंतर पा श्वेतरंग असतो, तर शक्यतो माणिकचा सल्ला देतात. बघा इथे श्वेत आणखीन लाल असे दोन्ही रंग दिलेले असतात, त्यामुळे काही ज्योतिषी वेगळा तुम्हाला वेगळं रत्न सांगू शकतात, तर तो निर्णय तुम्ही घ्यायचा. कन्या, कन्याचा परत असतो बुध, हरा हिरवा रंग आणि पन्ना. बरं तुळा असेल ना, परत त्याला दोन रंग दिले, पिंक आणि निळा. तर हां पिंक आणि निळा, तर ते ग्रह असतो शुक्र असतो आणि त्याला पण हिरा वापरायचा सल्ला दिलेला असतो. वृश्चिक, वृश्चिकचा लाल आणि आता मंगळ आला की वृश्चिक आला म्हणून लाल असतो, पण काही जण सुनहरा पण म्हणतात, पण लाल असल्यामुळे त्याला मुंगा वापरायचा सल्ला देतात. धनु, धनु म्हणजे गुरु आणि मीन म्हणजे गुरु, तर धनु आणि मीनला श्वेत म्हणजे येलो रंग असतो आणि त्यांना पुखराज वापरायचा सल्ला देतात. आणि मकर आणि कुंभ म्हणजे शनीची रा शनीची ग्रह असतो, त्यामुळे त्याचा रंग काळा समजतात, पण त्यांना नीलम वापरायचा सल्ला देतात. अशा प्रकारे वेगवेगळे रत्न त्यांनी काय होतं तर मानसिक शांती मिळते, घरात सुख होतं, आपलं आरोग्यदायी असतं, आणखीन छान हे सगळं होतं. पण परत विनंती अशी करते की जेव्हा ते पैसे वाप ह्याचा सवाल येतो त्यावेळेला आपल्या मनाला विचारा काय योग्य आहे, कसं योग्य आहे, आणि त्याप्रमाणे निर्णय घ्या आणि तुमचं सगळं आयुष्य मस्त जाईल, छान जाईल ते योग्य ते रत्न वापरल्याने, अशी मी अगदी खात्री देते तुम्हाला. आणि त्याबद्दल ऑल the best आणि राधे राधे.